नमस्कार, आज आपण नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात असलेल्या देवगड येथील सक्षम केंद्राविषयी जाणून घेणार आहोत. उमेद अभियानाअंतर्गत उंच भरारी महिला प्रभाग संघामार्फत चालणारं हे केंद्र स्वयंसहाय्यता बचत गटातील महिलांना वेगवेगळ्या सरकारी योजनांची सखोल माहिती देऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करतं. यातून महिलांना आत्मनिर्भर बनण्यासाठी आणि त्यांच्या स्वप्नांना उंच भरारी घेण्यासाठी मदत मिळते.
नमस्कार, मी योगिता राहुल काकडे. मैत्रिणींनो, उमेद अभियानाने आपल्यासाठी नवीन नवीन योजना अंमलात आणलेल्या आहेत. उमेद अभियानाने आपल्याला सी I F असेल, ओ एस एफ असेल, स्टार्टअप फंड असेल यासारखे फंड्स उभे केले. त्याचप्रमाणे ज्या अ, काही योजना आहेत त्यामध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना असेल, अ, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असेल, तसेच अटल पेन्शन योजना असेल, या नवनवीन योजना महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी अंमलात आणल्या. तर अ, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना त्यासाठी वयाची पात्रता ही अ, अठरा ते पन्नास वयवर्ष इतकी असावी. या विम्याचा कालावधी एक वर्षांचा असतो. नैसर्गिकरित्या मृत्यू झाल्यास त्या नामांकित व्यक्तीला रुपये दोन लाखापर्यंतचा लाभ या योजनेमार्फत दिला जातो. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे. वीस रुपयांचा फॉर्म भरून आपल्याला या योजनेचा लाभ भेटत असतो. अपघाती मृत्यू झाल्यास नामांकित व्यक्तीला या योजनेचा रुपये दोन लाखापर्यंतचा लाभ दिला जातो. त्याचप्रमाणे अटल पेन्शन योजना आहे. अटल पेन्शन योजनेमध्ये रुपये एक हजार ते पाच हजार रुपयापर्यंत ज्या काही विधवा महिला असतील किंवा वृद्ध महिला असतील अ, त्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. त्यानंतर अ, महिलांना स्वतः काही व्यवसाय उभे करायचे आहे, लघु उद्योग असतील ते उद्योग व्यवसाय उभे करण्यासाठी उमेद अभियान आपल्या साथीला आहे. तर उमेद अभियानाने यासाठी अ, मुद्रा कर्ज योजना असेल, महिला उद्योगिनी योजना असेल, यासारख्या योजना अ, उमेद अभियान राबवत आहेत. तसेच इतर काही महिला बालकल्याण विभागाने सुरू केलेली अ, सावित्रीबाई फुले कन्या अ, कल्याण योजना असेल, तसेच अ, ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना असेल, त्यानंतर अ, परत माझी कन्या भाग्यश्री योजना आहे. म्हणजे मुलींच्या अ, शिक्षणाचा पाया लक्षात घेऊन यासाठी हे उमेद अभियान अ, काम करत आहे. त्यानंतर आर्थिक साक्षरतेबाबत जर बोलायचं ठरलं तर अ, आर्थिक साक्षरता म्हणजे जी काही बचत आपण कुटुंब नियोजनासाठी करतो, म्हणजे कुटुंब ख- खर्चातून जी काही बचत आपण बाजूला करत आहोत ती बचत कुठे वापरायची, त्याचा वापर कसा करायचा, त्याची गुंतवणूक कुठे करायची, याची सगळी माहिती आपल्याला उमेद अभियानातून मिळते. त्यानंतर उमेद अभियानाने स्टार सखी बँक ऑफ इंडियाच्या मार्फत अ, योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये अ, महिलांना वैयक्तिक व्यवसाय सुरू करायचा असेल तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर लक्ष ते दहा लक्षपर्यंतचा निधी स्टार सखी या योजनेमार्फत उभा केला जातो. शेवटी मी इतकंच म्हणेल का thank you उमेद, अ, म्हणजे महिलांना सक्षम करण्यासाठी.